नमस्कार मित्रांनो, मी Raosaheb Patil Danve बोलतोय. मी मुंबईमध्ये आणि आपण किर्गिस्तानमध्ये आहेत. एक उच्च शिक्षणासाठी आपण परदेशात गेलेला आहात आणि आपल्या देशामध्ये अत्यंत उत्साहामध्ये दिवाळीचा सण साजरा होतो. अशा परिस्थितीमध्ये आपण एकमेकाला प्रत्यक्षरित्या भेटून दिवाळीच्या शुभेच्छा देत असतो, परंतु एक अत्यंत चांगल्या कामासाठी, उच्च शिक्षणासाठी आपण किर्गिस्तानला गेलेला आहात आणि तिथून आल्याच्या नंतर आपल्या देशवासियांची सेवा करणार आहात. आणि म्हणून आपण जरी या ठिकाणी नसला तरी मी आपल्याला आपल्या मायदेशातून सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि अपेक्षा करतो की आपण ज्या ज्या शिक्षणासाठी त्या ठिकाणी गेलात त्या शिक्षणात यश संपादन करावं आणि पुन्हा आपल्या मायदेशी येऊन आपल्या देशवासियांची सेवा करावी, अशी मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.